आपण पाहत आहात Press Media News.
कवठेएकंद जवळ भीषण अपघात,अपघातात दोघे ठार. अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, मृत कांचनपूर काकडवाडी येथील. तासगाव सांगली मार्गावर कवठेएकंद गावच्या हद्दीत दुचाकीस अज्ञात वाहनाची धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. शेतमजुरी करून गावी परतत असताना काळानं हा घाला घातला. या प्रकरणी तासगाव पोलिसात नोंद झाली आहे. या अपघातात दुचाकीवरील बाबाजी भिकाजी पाटील वयवर्ष 66 राहणार कांचनपूर तालुका मिरज व अशोक उर्फ पोपट जगन्नाथ पाटील वयवर्ष 53 राहणार काकडवाडी तालुका मिरज हे दोघे जण ठार झाले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मयत बाबासो पाटील व अशोक उर्फ पोपट पाटील हे दोघे शेतमजूर असून ते तासगाव परिसरातील शेतातील कामासाठी येत होते. शुक्रवारी अशोक उर्फ पोपट पाटील यांच्या HF deluxe या दुचाकी क्रमांक MH 20 CW 4759 वरून शेतातील काम आटपून दोघेही गावी परतत होते. तासगाव सांगली रोडवर कवठेएकंद गावच्या हद्दीत दिनकर हंबीरराव पाटील यांच्या शेताजवळ व तुळजाई कोल्ड स्टोरेज नजीक ही दुचाकी आली असता एका अज्ञात वाहनानं या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामध्ये बाबासो पाटील व अशोक उर्फ पोपट पाटील हे दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले. त्यामध्ये त्यांच्या डोकीस गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले. अपघातातील दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झालाय, तर अपघातस्थळी रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर धडक देणाऱ्या अज्ञात वाहनानं तेथून धूम ठोकली. अपघाताचं वृत्त समजताच पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे, सूरज मराठे यांनी घटनास्थळी धाव घेतली. आसपासच्या CCTV कॅमेऱ्यातून अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला.
Bureau report, Suraj Parve.